तर मित्रांनो, परत एकदा आलो आपण झोळण्यासाठी आणि आज झोळून मासे पकडणार आहे. आणि आज परत एकदा बऱ्याचशा लांब आलेलो आहे, कमीत कमी 10-15 किलोमीटर तर लांब आलो आहे. आणि या साईडला बघू शकताय लोकेशन किती भारी आहे. या साईडला डोंगर आहे सगळे आणि सगळं डोंगरच आहेत साईडून. या साईडने अख्ख्या गोल राऊंडला डोंगर आहेत आणि तिकडं असे रस्ता सुद्धा बरोबर नाही, त्या मातीचाच रस्ता असतो या साईडला. त्याच्यातून आलो आहे आणि आता इकडं जोळणार आहे, जोळायचं काम चालू करणार आहे. आणि इकडं चांगले मासे भेटतात वाटतं, झिंगेसुद्धा भेटतात आणि शिंगटे भेटतात आणि मेन म्हणजे मुरी मासा मेन भेटतो या साईडला. मुरी माशाला जास्त डिमांड आहे आणि ते लोक विचारतात जास्त जास्त करून. बघू आता भेटतात का नाही, मुरी मासा मेन आहे. बघू भेटलं तर दाखवतो तुम्हाला. कपडे चेंज करून झालेले आहेत, आता झोळायचं काम सुरू करणार आहे. बघू आता एवढ्या जागेत तर भरपूर चिखल आहे वाटतं.
दोन्ही हातात करणं तिने बारीक करी ती कमी तिकडे वडीत वडीत करी थोडं मासा. हे ना ऐकून लावा नाही.
तर मित्रांनो, हे सगळं असं आम्ही हाताने चोळून घेतलेलं आहे आणि सगळे मासे आता पळतात आतमध्ये जोळण्यात. आणि बघू शकता भरपूर मासे आहेत बारखानले, आता मी दाखवतो तुम्हाला.
ऐक बाई, हलवच नको.
तर मित्रांनो बघू शकताय सापडलेलं आहे. हे असले मासे बारखानले आज सगळे पकडणारे आपण. हे माळे मासा आहे आणि सगळे मिक्स मासे असे भेटतील असं वाटतंय.
भेटत नाही.
बघू शकता मित्रांनो, मोरे मासा आहे ह्यो.
तो पदार्थ बडी अधिक तो मुरी मासे
ते मासे भेटायला पाहिजे मेन.
हे रे आवरलं
शिंगाड्याची आळी वेगळ्या
लय कोणती हवा दगडा आला ना.
थांब.
हो.
तर बघू शकता मित्रांनो, भरपूर मासे सापडले आणि सगळ्या वेगवेगळे मासे आहेत. हे मळे आहेत, लोळे आहेत आणि मोरे मासे सुद्धा आहेत.
तिकडं तिकडं कसं घाण पाडायचं इकडे ना.
तर मित्रांनो बघू शकता यो मासा कांचा आहे सांगा कमेंट करून.
काठी उचलच नाही मरी जाते. ते निवडला मुऱ्या जास्त नाही लागणार. पक्का ऊन आणा ते.
अर्धा तास.
खडा थोडं मोकळं.
तर मित्रांनो बघू शकता ह्याच्यात सगळे मोरे मासे जास्त करून आहेत आणि जे खालचे पहिले टाकलेत ते लोळे आणि मळे मासे आहेत.
चला हेरो तिकडे हेरो
तर भरपूर मासे सापडलेले आहेत मित्रांनो पहिला झोळणारा. तर आता अजून 2-3 जागी झोळणार आहे, बघू तिकडं काय भेटतात का नाही ना.
नंतर पिशिले तर झालं.
तिकडून शिगाळ्या हव्या त्यातून बरोबर.
तर मित्रांनो आता त्या साईडला त्या दगडी आहेत त्या साईडला जाणार आहे, तिकडं शिंगटे मासे सापडू शकतात.
वसन हे येले तुका येले तुका
ते दगडींलाच बसतात जास्त करून.
हीच रे इकडं कॅमेरा दगडा.
तर मित्रांनो जे पहिलं झोळण लावलेलं ते त्या पलीकडच्या साईडला लावलं होतं आणि ते सुद्धा भरपूर मासे सापडलेत, पण त्याच्यापेक्षा जास्त मासे इथं वाटतात. लय लय मासे अख्ख्या अंगाला धडकतात मासे बारकांले.
मला इकडून चावला.
या सगळ्या दगडे आहेत त्याच्यामुळं मासे जास्त असतील एवढ्या जागेत. बघू शकताय उड्या सुद्धा मारतात इथं.
दोन्ही पण उचल.
तर फायनली मित्रांनो उचलून घेतलेलं आहे आणि आता बघू याच्यात इथं भरपूर मासे हाताला तर लागत होते आणि बाहेर होते. बघू किती आलात.
जरा नाही.
भरपूर मासे आलेले आहेत मित्रांनो, बघू शकताय.
येतील भरपूर.
शिंगटे सुद्धा आहेत. यो शिंगट्या मासा आहे, लाल जो दिसतोय यो शिंगटे आहे, लाल शिंगटा मासा आहे तो.
शिंगाळ्या आणि आता जरा दिसत आम्हाला. अरे दाखव या ना इकडं.
बघू शकताय मित्रांनो भरपूर मासे सापडलेत.
दगडा आठव कशा.
मळ्या हे इकडेच बरं ना ते खावला.
ऍक्टिंग होती.
बा आले त्याच्यात खोड खोड.
तर बघू शकता मित्रांनो कसे आहे. आणि यो शिंगटा मासा आहे.
धर आता.
20 एकर पटक्याने द्या.
आता धर. टमाटे. इकडे मुरे नाही आणले. ते जातील नाही मुरे.
तर मित्रांनो ही अशी दगड इथं या कोपऱ्यावर ठेवायला लागते. ते जोळाने ते एकदम फिट राहते, अडकून राहते. आणि एक दगड या कोपऱ्याला सुद्धा टाकायला लागते, तर टाकून घेतलेले या कोपऱ्याला, नाही ते तिकडं राहते आणि त्याच्यात मासे जातात. मग अजून सुद्धा एक ठेवायला लागणार आहे या जागेत.
थोडं तरी एक एक मुरे परत इकडे येतो नाही मुरे. जरा संत
कापा नाही.
पातळ.
पक्काच फार बारीक लहान
तर मित्रांनो या साईडला थोडे मोरे मासे येतात, त्याच्यामुळे आपण परत या साईडला आलेलो आहे. त्या साईडला फक्त लोळे आणि मळे जातात, मासे भरपूर त्या साईडला भेटतात, पण मुरी मासा मेन आहे. मुरी मासा भेटायला पाहिजे तो या साईडने दगडींनी आहेत मासे.
वाचला मोरे पाले
थोडं.
ते कोपऱ्यात चला.
खपताल
हा भरेल येतील मिक्स झोपलाय सांग सिंक्यांचे 50 घेतलं 40-50.
मुरू मासा म्हणतात आणि मुरी मासा, मुरी मासा ह्यो बारके साईजचा आहे आणि ह्यो मुरू मासा म्हणतात त्याला, बघू शकताय. आणि एकदम भारी लागतोय तो खाण्यासाठी.
ही नंदी.
त्या साईडला जोडून झालेलं आहे, आता त्या साईडला सुद्धा जाणार आहे. ते ते तिकडं सुद्धा लोक दिसतात, तिकडं सुद्धा ते मासं जोडायचंच काम करतात आणि ते झिंगे मासे पकडतात. त्या मध्यभागी असतात ते झिंगे मासे आणि साईडने दगडींनी मोर मासे आणि लोळे मोळे भेटतात.
बघ ना.
ती माझा घालव.
खरंच तर बघू शकता मित्रांनो, चिलापी मासे सुद्धा आहेत तिथं या जाग्यात तळ्यात. बघू शकता मित्रांनो, चिलापी एकदम लाल कलरची आहे, चांगली दिसते चिलापी.
निर्धार नाही सा.
तर मित्रांनो, या जागेत मासे आहेत तर कमी आल्यात, पण चांगले इंटरेस्टिंग मासे आलेले आहेत. तर या जागेत सगळे मोरे मासे आलेले आहेत जास्त करून. आणि या असं सगळं तिकडं कचरा काढताना या साईडला असा एक हात असं पाण्यात ठेवायला लागते. पाण्यात ते खोल थोडा असलं पाण्यात हात मग ते मासे सगळे या साईडला येतात आणि कचरा मग सगळं काढून घ्यायचं. यो सगळी माती असते ती काढून घ्यायची आणि सगळे मासे या साईडला येतात. असा हात करायचा नॉर्मल हळूहळू, मग ते मासे त्या साईडला जातात.
टाइम लागू ना.
नंदीन हात काय दमना ना टाकी देईल.
या.
मी येतो धरा.
नाही असं वर कर. आणि ते पहिले पकडल्यात, त्याच्यात जास्त मासे आहेत. आणि एक तर पाटी भरलेले आहे मित्रांनो. आणि हे सुद्धा निम्मे झालेले, अजून निम्मे मासे पकडणार आहे.
निवडू ना आता.
असं.
इकडून तर मित्रांनो, जे पहिले मासे पकडलेले आहेत ते तिकडे सुद्धा भरपूर मासे आलेले होते, पण ह्या जाग्यात सगळ्यात जास्त मासे आहेत मित्रांनो, सगळ्यात जास्त. अख्खा हाताला अख्खे मासे मासे लागतात सगळे. बघू शकते सगळं पाणी माशांनी झालेलं आहे सगळं. लय लय मासे आहेत तिथं. आता बघू दिस.
वसंत दगड टाकेस ना.
काढ आपल्या दगडात.
तर बघू शकता मित्रांनो, भरपूर मासे सापडलेले आहेत. जसे मी म्हणत होतो की बरेचसे मासे आहेत, तर खरोखर बघू शकता मित्रांनो कसे मासे आहेत. लय लय मासे होते आणि बाकीचे तरी सुद्धा गेलेले सुद्धा आहेत खालनं, तरी सुद्धा एवढे सापडल्यात.
इकडे
बघू शकता मित्रांनो. शकता मित्रांनो, शिंपे सुद्धा आहेत.
मी
खाल्ला पदर वडी धरला.
मोरे ते मिठी असायला.
तर बघू शकता मित्रांनो, निघता वेळेस सगळे शिंगटे जास्त करून शिंगटे भेटलेले आहेत. आणि आता शेवटचं जोळलेलं आहे ते. आता आम्ही कपडे बदलून घेणार आहे आणि आता जायची तयारी करायला लागणार आहे. मार्केट चालू व्हायचा उशीर सुद्धा झालेला आहे. तर मित्रांनो, कपडे चेंज करून झालेले आहेत आमचे सगळ्यांचे. आणि मासे आता जवळजवळ 2 पाटे मासे पकडलेले आहेत माझ्यावर. तर भरपूर मासे भेटलेले आहेत, एवढे तर काही भेटत नाही. बघू जमलं तर मार्केटला सुद्धा दाखवतो मग. फायनली मित्रांनो येऊन पोहोचलेलो आहे मार्केटला. बघू शकता पिंकी गेलेले आता मासे घेऊन.
ते तर ती काय सगळं म्हणता ना, हा तिथे दिसते मग. हा घ्या ते मग.
बघू शकता मित्रांनो, मोऱ्याला किती डिमांड आहे ते.
अबे पाणी मारू दे आधी सगळं. 1 किलो 1 किलो का अर्धा किलो तिकडे किती घ्या. नाही, तुला सांगितलंय. पाणी मार पाहिजे अंगावर सोडायचं.
तर मित्रांनो अजून सुद्धा बाकीवाले तर ना आले, अजून अजून येणार आहे बाकीचे लोक सुद्धा. पण असे बारकांले मासे नसणार आहे त्यांच्याजवळ, त्यांच्याजवळ चिलापी असन. फायनली मित्रांनो सगळे मासे संपलेले आहेत. ते दोन जे पाटे होते ते सगळे संपलेले आहेत आणि आता घरी. आणि मित्रांनो जरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सांगा आणि मग दुसरा व्हिडिओ परत बनवण्यासाठी परत दुसऱ्या व्हिडिओमध्ये ते मासे खालून सुद्धा बनवू तिकडं त्या साईडला जाऊन आणि चांगलं दाखवायचा प्रयत्न करू त्या टायमाला. नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.